VV लाईव्हमध्ये आपले स्वागत. यंदा शहरात पाणी तुंबता कामा नये, आमदार स्नेहाताई दुबे पंडित. येत्या पावसाळ्यात नागरिकांना कोणताही त्रास होऊ नये, वसईत पाणी तुंबता कामा नये यासाठी वसई विरार महानगरपालिका आणि स्थानिक प्रशासन तयारी करत आहे. याबाबत सुरू झालेल्या नालेसफाईच्या कामांची प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करण्यास वसईच्या आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी सुरुवात केली. या पाहणी दौऱ्याची सुरुवात करताना आमदार स्नेहाताई दुबे पंडित यांनी कर्मवीर भाऊराव पाटील शाळा, जुचंद्र, पंचवटी ब्रिज ते मधुबन नाला, नवघर पूर्व स्मशानभूमी ते राजावली पूल, सनसिटी टोकपाडा टी पॉइंट नाला, पापडी औद्योगिक वसाहत नाला, जीजी कॉलेज नाला या प्रमुख नाल्यांच्या जागेवर जाऊन तेथे सुरू असलेल्या नालेसफाई कामांची प्रत्यक्ष पाहणी केली. या दौऱ्यादरम्यान प्रत्येक नाल्याच्या ठिकाणी तेथील आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांना बोलावून त्यांच्याकडून पावसाळ्यात होणाऱ्या पूर परिस्थितीची तसेच इतर अडचणींची माहिती घेतली व आता सुरू असलेली नालेसफाईची कामे पूर्ण झाल्यावर पावसाळ्यात त्या ठिकाणी पाणी तुंबणार नाही याची महानगरपालिकेच्या पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून खात्री करून घेण्यात आली. आता सुरू असलेली कामे तातडीने व पूर्ण क्षमतेने पूर्ण करण्याच्या सूचना आमदार महोदयांनी महानगरपालिका अधिकाऱ्यांना दिल्या. त्याचप्रमाणे नालेसफाई कामे वेळेत व गुणवत्तेने पूर्ण झाली पाहिजेत ही प्रशासनाची जबाबदारी आहे. नागरिकांचे आरोग्य व सुरक्षितता हे आपले सर्वोच्च प्राधान्य आहे याची दक्षता घेण्याचे आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी यावेळी सांगितले. या पाहणी दौऱ्यात वसई विरार शहर महानगरपालिकेचे घनकचरा व्यवस्थापन विभागाचे उपायुक्त नानासाहेब कामटे यांनी स्वतः उपस्थित राहून या कामाची तपशीलवार माहिती आमदार महोदयांना दिली. यावेळी नालेसफाई सुरू असलेल्या त्या त्या तीन प्रभागाचे सहाय्यक आयुक्त निलेश म्हात्रे, संगीता घाळीगावकर, अलका खैरे हे अधिकारी त्यांच्या विकास पाटील, निलेश जाधव, प्रभाकर धुमाळ, जितेंद्र नाईक या कर्मचाऱ्यांसह उपस्थित होते. तसेच वसई शहर मंडळ अध्यक्ष महेश सरवणकर, वसई पूर्व दक्षिण मंडळ अध्यक्ष उदय शेट्टी, प्रवीण गावडे, अपर्णा पाटील, हर्षाली गावळे, धरेंद्र कुलकर्णी, नितीन भोईर, श्रीकांत चनियाल, CB Mishra, Devram Bhau, Akshay Kadam, Rajesh Nair, Harish Bedi, Manoj Sharma हे भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. यानंतर पुढील आठवड्यात उर्वरित नालेसफाईच्या कामाची पाहणी करण्यात येणार आहे.